भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार स्वर्गीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आता भविष्य सांगितले आहे. मित्रो, लोकसभा निवडणुकीनंतर ठाकरे हे भाजपबरोबर जातील असा ठोसपणे निर्णय होईल असे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना वाटत आहे. तसे त्यांनी गृहीत धरून समाजामध्ये बोलूनही दाखवले आहे. मित्रो, लोकसभा निवडणुकीमध्ये एकमेकावर झालेले आरोप प्रत्यारोप हे सर्व विसरून केवळ सत्तेसाठी ठाकरे भाजपबरोबर जातील हे समजणे जरा मूर्खपणाचे ठरेल. कारण शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर ठाकरे हे आक्रमक झाले आहे. पक्षाच्या बचावासाठी त्यांनी कोणतीही कसर सोडलेली नाही. निवडणुकी अगोदरही आणि निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्यांनी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आहे. अशावेळी केवळ सत्तेच्या चतकोर तुकड्यासाठी महाविकास आघाडी सोडून भाजपबरोबर जाणे हे त्यांच्या मनाला तरी पसंत पडणार नाही. परंतु आंबेडकर एक कोणत्या धर्तीवर ठोसपणे सांगतात त्याचा काही थांगपत्ता लागत नाही. महाविकास आघाडीमध्ये आंबेडकरांना प्रवेश देताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधून 2 जागा आणि शिवसेना स्वतःच्या कोट्यातून 2 जागा देत असतानाही त्यांनी ते मान्य केले नाही आणि ते स्वतंत्रपणे निवडणूक लढविण्यास तयार झाले. अशावेळी त्यांनी भाजपचे काम सोपे केले की अवघड केले हे त्यांनाच माहीत. परंतु संविधानाच्या बचावासाठी ठाकरे जेवढे आक्रमकपणे बोलत होते तेवढे आक्रमकपणे काही आंबेडकर बोलताना दिसले नाही. त्यामुळे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरातीलच असूनही त्यांनी त्या बाबतीत एवढा गंभीरपणे विचार केलेला दिसत नाही. अशावेळी शिवसेना भाजपबरोबर जाईलच असे भाकीत वर्तविणे हे योग्य नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.